औद्योगिक विकास करण्याबरोबर नाशिकच्या ब्रँडिंगसाठी जिल्हा प्रशासनाचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मध्यंतरी राजकीय अस्थिरतेमुळे त्यात काहीसा खंड पडला होता, परंतु आता त्याला अधिक गती दिली जाईल. नाशिक येथे कायमस्वरूपी प्रदर्शन केंद्र उभारण्याचा मार्ग सुकर झाला असून लवकरच हा प्रश्नही मार्गी लागेल, असा विश्वास नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यक्त केला आहे. त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित निमा इंडेक्स 2024 मध्ये नाशिकच्या औद्योगिक विकासाबाबत उद्योजक आणि प्रशासनाच्या अपेक्षा या विषयावर आयोजित चर्चासत्रात जिल्हाधिकारी बोलत होते. अध्यक्षस्थानी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, तर व्यासपीठावर एनएमआरडीच्या आयुक्त मनीषा खत्री, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक सह अधीक्षक आदित्य मिरखेलकर, महानगरपालिकेचे उपायुक्त अजित निकम, एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी जे. वाय. पवार, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक श्याम चकोर, नगररचना सहसंचालक दीपाली पाटील, निमा उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावळ, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, नाईटचे अध्यक्ष रमेश वैद्य, चेंबरचे संजय सोनवणे, बीओपीपीचे चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, निमाचे प्रकाश गुंजाळ आदी उपस्थित होते. आपल्या मनोगतात जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सिंहस्थ दळणवळणाच्या सुविधा, निर्यातीत आदी सर्व मुद्द्यांना स्पर्श केला. नाशकात विमानसेवेचे व्यापक जाळे निर्माण झाले आहे. आंतरराष्ट्रीय कनेक्शन वाढला आहे. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेबाबतचे काम अंतिम टप्प्यात आहे. फार थोडे निर्णय प्रलंबित आहे. त्याकरता नाशिक जिल्ह्यातील जमीन हस्तांतरित करण्यात आली आहे. मनमाड जळगाव चौथ्या रेल्वे मार्गाचे भूसंपादनाचे काम किरकोळ राहिले आहे. सुरत चेन्नई महामार्गाचे काम काही तांत्रिक बाबींमुळे थांबले आहेत. लवकरच त्यास गती दिली जाईल, असेही जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले. जिल्ह्यातील नवीन एमआयडीसीच्या विकासासंदर्भात नियमित बैठका सुरू आहेत. निधी उपलब्ध झाला की त्या कामात गती दिली जाईल. एमआयडीसीच्या प्रलंबित प्रकरणाच्या निपटारासाठी महिन्यातून आपण एक दिवस ठेवतो, याची आठवणी त्यांनी करून दिली. कुंभमेळ्याच्या दृष्टीने रेल्वेच्या विस्ताराच्या प्रस्तावाबाबतची कामे प्राधान्याने केली जाईल. त्यासाठी सर्व यंत्रणांना पाचारण केले जाईल. त्र्यंबक रोडवर हेलिपोर्ट उभारण्याचा मानसही त्यांनी व्यक्त केला. जिल्ह्याच्या औद्योगिक विस्ताराच्या दृष्टीने प्रत्येक तालुक्यात 100, 200 आणि 500 एकरचे औद्योगिक प्लॉट तयार करण्याच्या सूचना दिल्या आहे. निमाने या दृष्टीने सहकार्य करावे, अशी अपेक्षाही जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केली आहे. या बैठकीचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी प्रास्ताविकात नाशकात मोठा उद्योग आणण्यासाठी शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावे, असे आवाहन केले. जिंदल सॉचे नाशकात आणखी नवीन प्रकल्प आणण्याचे तसेच आणखी दोन कंपनी नाशकात गुंतवणूक करण्याची तयारी दर्शवली आहे.
मॅग्नेटिक महाराष्ट्र अंतर्गत दोन्ही गुंतवणूक नाशकात आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हावेत. नाशकात गुन्हेगारीचा दर कमी आहे, त्यामुळे गुंतवणूकदाराच्या दृष्टीने सकारात्मक प्रतिसाद निर्माण करण्याचे काम शासकीय यंत्रणाचं सर्वांनीच करावे, असेही बेडे यांनी यापुढे नमूद केले आहे.
नक्कीच भविष्यात प्रयत्न करतोय की तो डेपो त्या ठिकाणी घेता येईल आणि आपल्या ट्रान्सपोर्टचे इश्यू सॉल्व्ह होतील. नवीन आपण <clears throat> शहरामध्ये EV charging stations पण इन्स्टॉल करतोय. जसं पोल्युशनचा इश्यू आहे की पोल्युशन शहरामध्ये वाढतंय, त्याच्यामुळे इंडस्ट्रीला येण्यासाठी जो प्रॉब्लेम येतोय, तर त्या अनुषंगाने आपण नाशिक हे शहर NCAP सिटीमध्ये आलेलं आहे आणि एअर क्वालिटी इम्प्रूव्हमेंटसाठी शासनाकडूनही आपल्याला बऱ्यापैकी निधी आता प्राप्त होतोय. जवळपास मागच्या 4 वर्षामध्ये 80 कोटीपर्यंतचा निधी आपल्याकडे आलेला आहे. आपण वेगवेगळ्या माध्यमातून तो प्रयत्न करतोय आणि जेवढं बेस्ट सोल्युशन आपण नाशिक शहराच्या प्रदूषणाला असेल किंवा इंडस्ट्रीला असेल, याच्यासाठी नाशिक महानगरपालिका नक्कीच प्रयत्नरत राहील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
इंडस्ट्रीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे की आम्हाला आमचं जे लुकआउट आहे ते मेनली इंडस्ट्रीयल सेटअप होताना ज्या डेव्हलपमेंट परमिशन घेणं एक जो भाग आहे तो घेतला जात नाही. म्हणजे जुने असे अनुभव आहेत की घेतले जात नाहीत कारण त्याबाबत माहितीच नाही आहे. ऑथॉरिटी कोण आहे, जसं आपल्याला कॉर्पोरेशन एरियामध्ये नाशिक महानगरपालिका असेल किंवा नगरपालिकांमध्ये तिथल्या ऑथॉरिटीज आहेत, पण ग्रामीण भागामध्ये आपण मेजरली आता इंडस्ट्रीयल सेटअप होत आहे, तर तिथे परमिशन्स घ्यायच्या तर त्या कोणाकडे याबाबत तेवढीशी जागृती नाही आहे असं आमचं ऑब्झर्वेशन असतं बऱ्याचदा. म्हणजे आता मॅडम होत्या इथे NMRDAमध्ये गेल्या काही आणि सिमिलरली म्हणजे आमचा जो MRTP act आहे त्यामध्ये सेक्शन 18 खाली जो ग्रामीण एरिया आहे, नाशिक जिल्ह्यातला जो ग्रामीण एरिया आहे तिथल्या परमिशनसाठी माननीय जिल्हाधिकारी सर हे ऑथॉरिटी असतात आणि नगररचना विभागाकडे ते टेक्निकल स्क्रुटिनीसाठी सगळे प्रस्ताव येत असतात.
मार्फत उद्योजकांसाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम हा एक अनुदानावर आधारित कार्यक्रम आहे. यामध्ये नवीन उद्योजकांसाठी 50 लाखापर्यंत कर्ज प्रस्ताव करता येतो. कर्ज प्रस्ताव हा ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा असतो. त्यानंतर तो त्याची छाननी करून कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग घेतली जाते आणि त्या मीटिंगवर सदर लाभार्थ्यांना मंजुरी देऊन आम्ही सदरचे प्रस्ताव बँकांना सादर करतो आणि बँकेकडून कर्ज मंजूर झाल्यानंतर उद्योजकाला SC, ST, OBC आणि महिला असेल तर 35% अनुदान ग्रामीण भागासाठी आणि 25% अनुदान शहरी भागासाठी मिळते. तसेच जनरल कॅटेगरीसाठी 25% ग्रामीण भागासाठी आणि 15% शहरी भागासाठी अनुदान दिले जाते. अशी ही एक चांगली नव्याने जे जे काही उद्योग सुरू होणार आहे त्यांच्यासाठी एक चांगली योजना आहे.
म्हणजे महापालिकेत घेतलं तर महापालिकेची, हां, महापालिकेत घेतलं तर महापालिका, नगरपालिकेत घेतलं तर तिथं तशी ते ग्रामपंचायत देते, पण बांधकामाचा दाखलाही देऊन टाकतात. त्याच्यामुळे तो जो अज्ञान आहे आणि आपण अतिशय चांगला मुद्दा सांगितला की अवेअरनेस केला पाहिजे. NMRDAच्या लिमिटच्या बाहेरचे जे विषय असतील ते नक्की आपण या आमच्या पुढच्या कार्यक्रमानंतर आपण एक अवेअरनेस सेशन आमच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा जे आमचे ऑफिस आहे, सिन्नर असेल, दिंडोरी असेल, शिंदे पळसे इथे घेऊ आणि हे नक्कीच हे करू. खूप खूप धन्यवाद. चकोर साहेब, आपल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या भविष्यातल्या काय योजना उद्योगांसाठी आणि ज्या असलेल्या इन्सेंटिव्हचा कसा आपण करणाऱ्या उद्योजकांना याबाबत थोडक्यात.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.